नियती आणि नशिबापेक्षा कोणीही मोठं नसतं. एखादी गोष्ट नियतीच्या मनात असेल तर ती घडूनच राहते. राजाच्या घरात जन्माला येऊनही एखादी व्यक्ती कम नशीबवान ठरते, पण तेच रस्त्यावर जन्मलेली एक अनाथ मुलगी इतिहास घडवून जाते. जेव्हा आपल्याला हे समजते तेव्हा नियती आणि नशिबाच्या पुढे काहीही चालत नाही ही गोष्ट आपल्या सहज लक्षात येते. पुण्यासारख्या मोठ्या शहराच्या एका कोपऱ्यात जन्मलेल्या अनाथ मुलीची ही गोष्ट आहे. कारण जन्मानंतर आईवडिलांच्या अडचणीमुळे तिला शहरातील अनाथालयात सोडलं होतं. पण नियतीने या मुलीच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. आज या मुलीला जन्म देणारे आईवडील आतल्या आत भरपूर रडत असतील, कारण ते आज जन्म दिलेल्या मुलीला भेटू शकत नाही. ही गोष्ट आहे ऑस्ट्रेलियाची प्रसिद्ध यशस्वी क्रिकेटपटू लिझा स्थलेकरची. 13 ऑगस्ट 1979 रोजी पुणे शहरातील एका छोट्याशा कोपऱ्यात लिझाचा जन्म झाला. लिझाचा स्वीकार करणे तिच्या आईवडिलांना शक्य नव्हतं. ही मुलगी म्हणजे आपल्यासाठी अडचण आहे असे त्यांना वाटत राहायचं. त्यामुळे त्यांनी सकाळी सकाळी एका पुण्यातील श्रीवास्तव अनाथालयात या मुलीला सोडलं. अनाथालयाने या गोंडस मुलीचे नाव लैला असे ठेवले. त्या दिवसांमध्ये हरेन आणि सू नावाचं एक अमेरिकन जोडपं देशभ्रमंती करण्यासाठी भारतात आलं होतं. या जोडप्याला पहिल्यापासूनच एक मुलगी हवी होती. भारतात एका मुलाला दत्तक घेण्याच्या उद्देशाने हे जोडपं इथे आलं होतं. ते सुंदर मुलाच्या शोधात आश्रमात आले. त्यांना मनासारखा मुलगा मिळाला नाही. त्यावेळी सूची नजर लैलावर पडली. त्या मुलीच्या निरागस चेहरा आणि आकर्षक डोळ्यांनी हरेन आणि सू तिच्या प्रेमात पडले. कायदेशीर प्रक्रियेनंतर त्यांनी लैलाला दत्तक घेतलं. सूने लैलाचे नाव बदलून लिझा असे केले. ते पुन्हा अमेरिकेला निघून गेले. काही वर्षानंतर हे जोडपं ऑस्ट्रेलियातील सिडनी येथे स्थायिक झालं. हरेनने लिझाला क्रिकेट खेळायला शिकवलं. घरातील पटांगणातून लिझाने क्रिकेट सुरू केलं. नंतर पुढे जाऊन ती गल्लीतल्या मुलांसोबत क्रिकेट खेळू लागली. लिझेला क्रिकेटचा प्रचंड वेड होता, पण तिने तिच्या शिक्षणाला देखील तितकंच महत्त्व दिले. लिझाने अभ्यासाबरोबर क्रिकेट प्रशिक्षण देखील सुरू ठेवलं. पुढे तिने ऑस्ट्रेलियातील स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये खेळायला सुरुवात केली. आता लिझाची तिच्या बोलण्यापेक्षा तिची बॅटच जास्त बोलत होती. पुढे जाऊन तिने ऑस्ट्रेलियाच्या राष्ट्रीय संघात स्थान मिळालं. अनेक रेकॉर्ड आपल्या नावावर केले. प्रत्येक माणूस आपलं नशीब घेऊन जन्माला येतो. आईवडिलांनी तिला अनाथालयात सोडलं. नियती तिला अमेरिकेत घेऊन गेली आणि ऑस्ट्रेलियाची कॅप्टन बनली. हा आज जगातील महान क्रिकेटपटूंमध्ये तिची गणना होते.